अवधूत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे आज मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झालेला आहे. आज श्रावणाचा दुसरा सोमवार आणि श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. हिंदू धर्मानुसार श्रावण महिन्याला अत्यंत असं महत्त्व आहे. तसंच श्रावण महिन्यातला पहिला सणाची सुरुवात नागपंचमीपासून झालेली आहे आणि ही नागपंचमीचा हिंदू धर्मानुसार खूप मोठ्यानं सण साजरा केला केला जातो. आणि या नागपंचमी दिवशी आपल्याला काही विशेष गोष्टी करायच्या आहेत आणि विशेष गोष्टी टाळायच्या आहेत. ह्या नागपंचमीला आपण आदल्या दिवशी चतुर्थीला उपवास करायचा आहे आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी तुम्ही संध्याकाळी नागाचं पूजा, नागोबाचं पूजा केल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. ह्या नागपंचमीला आपण शिवशंकर भोलेनाथाची सुद्धा पूजा करायची आहे. शिवमंदिरात जायचं, तिथे पिंडीवरती दूध, लाह्या, पाणी, पंचामृत ह्या सगळ्याचा अभिषेक घालायचा, पांढरं फुल अर्पण करायचं. तिथे महादेवाच्या शिवलिंगाच्या पिंडीवर जो नागोबा असतो त्या नागोबाच्या पि फडे फड फडी जी असते त्या फडीवरती पाणी घाला, दूध घाला, फूल घाला पांढरं आणि त्या बेल घाला आणि त्यानंतर तुम्ही नागोबाला प्रार्थना करा की हे नागोबा, हे नागदेवता, कुणालाही सर्पदंश होऊ नये, तुम्ही सगळ्यांना आशीर्वाद चांगला द्या, कुणाचंही नुकसान करू नका अशी प्रार्थना करायचं. त्यानंतर बघा, आपल्या हिंदू धर्मानुसार काही विशेष गोष्टी ह्या नागपंचमी दिवशी टाळायच्या असतात. कारण या दिवशी सर्प म्हणजे साप, नाग जे असतात ते झाडी वेलीवरती बसलेले असतात किंवा शेतामध्ये त्यांची घरं असतात, जमिनीमध्ये राहिलेले असतात आणि त्यामुळे त्यांना चुकून दुखापत झाली तर आपल्याला त्याचं सगळ्यात वाईट पाप लागत असतं. म्हणून या दिवशी तुम्ही कोणतीही झाडं तोडायची नाहीत. झाडा बगीचा म्हणजे तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल, तुमच्या घराच्या आसपास कुंडी असेल तर त्यामध्ये खुरप्यानं उकरायचं नाही आहे किंवा तुम्ही <clears throat> जे नांगर वगैरे असतो तो शेतामध्ये मारायचा नाही. त्यानंतर तुम्ही खोरं, कुदळ हे वापरायचं नाही आहे, झाडं तोडायची नाहीत, सुई आणि दोरा ह्याचा सुद्धा वापर करायचा नाही. त्यानंतर तुमच्या घरामध्ये लोखंडी तवा असेल, लोखंडी कढई असेल, लोखंडी जे काही वस्तू आहेत त्या ह्या नागपंचमी दिवशी वापरायच्या नाहीत. कारण आपण जर नागपंचमी दिवशी ह्या वस्तू वापरल्या तर आपल्या आयुष्यात विघ्न यायला सुरू होते, आपल्या आयुष्यात अडचणी यायला सुरू होतात. म्हणून या दिवशी आपल्याला अजिबात टोकदार वस्तू, सुरी, कात्री कुदळ, खोरं, नांगर, सुईदोरा, विळती हे वापरायचं नाही. या दिवशी जास्तीत जास्त आपण शिवशंभो भोलेनाथाचं, नागदेवतेचं नामस्मरण करायचं. आपण नागोबाची पिंड, नागोबाची फळी जी आहे, मूर्ती असो, फोटो असो किंवा चांदीची तुमच्याकडे नागोबाचा नागोबा असेल तर त्यावरती तुम्ही दूध अर्पण करायचं आहे, लाह्या ज्वारीच्या अर्पण करायच्या आहेत. तुमच्या घराच्या आसपास वारूळ असेल तर वारुळाच्या ठिकाणी जाऊन बघा, अजूनही खेड्यामध्ये अजूनही पद्धत आहे की खेड्यामध्ये वारूळ असेल त्या वारुळाच्या ठिकाणी स्त्रिया एकत्र जातात, तिथे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात, वस्त्रमाळ घालतात, पांढरं फूल घालतात, अगरबत्ती लावतात, वारुळाला आरती ओवाळतात आणि नागोबाची पूजा करून घरी येत असतात. नाग मातीचे नागोबासुद्धा मिळतात. हे नागोबासुद्धा आपण घरी आणून एका पाटावर वस्त्र ठेवून त्या वस्त्रावरती दोन्ही नागोबा ठेवून नागदेवता आणि नागदेवी ह्या दोन्हीचे मूर्ती ठेवून त्याचीसुद्धा आपण पिवळा दोरा, जो आपला दोरा असतो तो पिवळा करायचा, तो दो दोरा नागोबाच्या गळ्यात घालायचा, लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवायचं, अगरबत्ती ओवाळायचं, आरती करायची. ह्या सगळ्या गोष्टी नागपंचमी दिवशी आपल्याला करायच्या आहेत. <clears throat> राहू केतूचा दोष तुमच्या कुंडलीमध्ये असेल तर नागदेवतेची जर तुम्ही पूजा केली तर तुमचा जो राहू केतूचा दोष आहे पत्रिकेतला तो कमी होईल. त्यानंतर बघा, तुम्ही पूजेला पितळेचं किंवा स्टीलची भांडी वापरायची नाही तर तांब्याचा तांब्या, तामण, पळी पंचपत्र हे वापरायचं, त्यातून सगळं पूजेचं साहित्य घेऊन जायचं. हे सगळं तुम्ही नागपंचमी दिवशी छोटे छोटे जे नियम आहेत ते पाळायचे. हे नियम आपल्याला माहीत नसल्यामुळे आपल्या हातून चुकून काही गोष्टी घडतात आणि त्याचा दोष आपल्याला लागत असतो. नागदेवता दुखवली जात असते आणि त्याचा शाप आपल्या कुटुंबाला आपल्याला लागतो आणि मग आपल्याला आयुष्यभर त्याचा पश्चाताप होत असतो. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तुम्ही नागदेवतेची पूजा करा, प्रार्थना करा, हत्यारं वापरू नका, फुलं झाडं या दिवशी तोडू नका. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नियमानुसार करा. तुमच्या ज्या काही संकट, दुःख, अडचणी आहेत ते सगळं तुम्हाला होणार नाही आहे. तर हा नागपंचमीचा हा जो माझा छोटासा व्हिडिओ आहे हा तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. माझा व्हिडिओ जो कोणी नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
त्यानंतर माझी मुलगी सीमंतिनी गरुड हिने सुद्धा यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तिची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिच्याही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्ही सगळ्यांनी माझ्या आणि माझ्या मुलीच्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओंना जास्तीत जास्त सबस्क्राईब करून प्रोत्साहन दिले. असंच तुमच्या सगळ्यांचं प्रेम प्रोत्साहन आमच्यावरती राहू दे. श्री स्वामी समर्थ.